गंगापूर धरण भागात अनेकदा पर्यटक येत असतात. अमाप असे निसर्ग सौंदर्य लाभलेल्या या परिसरात पर्यटक स्थानिकांची कायम वर्दळ असती. मात्र गेल्या काही दिवसांपासून वाहनांवर दगडफेक करण्याच्या प्रकारात वाढ झाली होती. जकात नाका इथे काही टोळके वाहनांच्या काचा फोडत होते. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सनी खंडू जाधव या अठरा वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलंय. चौकशी दरम्यान अनिकेत शार्दूल, प्रतीक जाधव, विजय खोत्रे, कपिल गांगुर्डे, रोहित वाडगे, अखिल इक्बाल यांचीही उचलबांगडी करण्यात आली. हे सर्व आरोपी अठरा ते चोवीस वयोगटातील आहेत. गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, हवालदार गिरीश महाले, गणेश रहेरे, सोनू खाडे, गोरख साळुंके, सुजित जाधव यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.